नमस्कार, मी My Smart Bakery, Dombivli इथं आहे आणि माय बेकरी डोंबिवलीचे पार्टनर्स आपल्या सोबत आहेत. बालाजी साहेब, थोडक्यात तुमचा प्रवास सांगा. आज इथं डोंबिवलीमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर हा व्यवसाय करताय. काय साधारण ह्या तुमचा प्रवास कुठून सुरू झाला आणि कसं तुम्ही ही उद्योगाची उभारणी केली?
आम्ही एक 4 वर्षापूर्वी हा स्टार्ट केलेला होता बिझनेस आणि आम्ही <clears throat> छोट्या प्रमाणात सुरू केला होता.
जोर.
आणि एका एक्झिबिशनमध्ये आम्ही भेटलो सरांना आणि सरांनी ते आम्हाला म्हणजे एका प्रोजेक्टबद्दल PMFMEबद्दल सांगितलं की आम्ही आमचा जो बिझनेस एक्सपांड करू शकतो. आणि मला त्यावेळेस विश्वासच नाही बसला की अशी म्हणजे लोकही असतात DRPची की जे आम्हाला मदत करू शकतात किंवा हे करू शकतात. आणि त्यांच्या खरंच याच्या हेल्पमुळं आम्ही नवीन मशिनरी घेतलेल्या आहे 30 लाखाच्या.
कोणत्या बँकेने तुम्हाला सहकार्य केलं याच्यामध्ये?
यामध्ये आम्हाला युनियन बँकेने सहकार्य केलेले आहे.
Okay okay. आणि किती लाखाचा प्रोजेक्ट तुम्ही वाढवला?
आता आम्ही 30 लाखाचा प्रोजेक्ट वाढवला आणि त्यामुळे आमचे कमीत कमी 8 ते 10 वर्कर पण वाढले.
म्हणजे आपण इकडे बघतोय की या ठिकाणी मशिनरी आहेत आणि <clears throat> ज्या वेगवेगळ्या मशीन आहेत ज्या बेकरी व्यवसायासाठी लागतात त्याचा आपण इकडे बघणार आहोत सविस्तरपणे. आपण याच्यामध्ये मशिनरी कोणत्या आहेत, काय डिटेल आहे ते मच्छिंद्र भाऊ थोडक्यात सांगतील. पण तत्पूर्वी मला एक सांगा की हे याची पार्श्वभूमी तुम्ही काही अनुभव होता या सगळ्या व्यवसायाचा तुम्हाला?
नाही, आम्हाला काही अनुभव नव्हता, फक्त मार्केटमध्ये बघितलं की हा प्रॉडक्ट आहे, चालतो चांगल्या प्रकारे.
अच्छा, म्हणजे व्यवसाय 365 दिवस चालतोय.
हा चालतो, हा नेहमीच चालतो. सकाळी उठल्या उठल्या हा लागतोच प्रत्येकाला. मुंबईसारख्या किंवा धावपळीच्या युगामध्ये हेच चालते हे आम्हाला कळालं आणि तेव्हा आम्ही हे सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही फक्त ट्रेडिंगपासून केलं, मग हळूहळू मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरलो आम्ही.
ओके, म्हणजे ट्रेडिंग करणं गरजेचं आहे, मार्केट प्लॅन बसवणं गरजेचं आहे, म्हणजे बँकांचा विश्वासही बसतो. जाणून घेऊया मच्छिंद्र भाऊंकडून, त्यांचे दुसरे पार्टनर आहेत. सर, आपण नवीन प्रोडक्ट आणि याच्यात नेमकं काय आहे, तुमच्या इतरांपेक्षा वेगळं काय आहे?
सर, आपल्याकडे special roasted toast, special roasted toast, मावा आणि पिस्ता टोस्ट आपल्याकडे माय स्मार्ट बेकरीच्या नावाने चालतं.
इकडून घ्या. अच्छा, कोणकोणतं आहे? Roasted.
Roasted toast, My Smart Bakery, पिस्ता आणि मावा टोस्ट हे आमचे मावा टोस्ट आहेत.
अच्छा अच्छा, हा मावा टोस्ट, म्हणजे तुमच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे आणि तुम्ही B2B करताय?
हां, वेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे सध्याला आता 2-3 B2B करतोय आपण.
अच्छा, असे बॉक्सेस आहेत.
ह्या बॉक्सेस आहेत 6 किलोच्या. ह्या बॉक्सेसना आपण दुकानला, शॉपला जाऊन व्हिजिट करून त्यांना माल आपण प्रोव्हाइड करतो आणि खूप चांगल्या प्रमाणे रिस्पॉन्स आहे.
ओके. अच्छा, आणि हे कसं बनवतात याच्याबद्दल थोडं सांगा. हे अच्छा, अजून याच्यामध्ये काही वेगळं?
वेगळं आहे सर, अजून एक आपल्याकडे टोस्ट आहे पिस्ता म्हणून.
पिस्ता म्हणून.
हा पिस्ता टोस्ट आहे, स्पेशली सगळ्यात आमच्या जास्त चालतो आणि ह्याची रिक्वायरमेंट पण खूप चांगली असते, कारण लोकांना खूप आवडतं.
अच्छा अच्छा, हा पिस्ता आहे, क्लोजअप घ्या. अच्छा, हा पिस्ता आहे.
हो, प्रीमियम
प्रीमियम.
अच्छा, प्रीमियम क्वालिटी.
क्वालिटीचा आहे.
आणि हा
हा पण प्रीमियमच आहे,
हा मावा आहे.
हा रेग्युलर आहे.
हा मावा आहे, हा रेग्युलर टोस्ट आहे आणि हा
हा रेग्युलर चालतो हा. हो, तो रेग्युलर टोस्ट आहे आणि हा स्पेशल पिस्ता टोस्ट बोलला जातो.
पिस्ता टोस्ट आहे. ओके,
याच्यामध्ये इलायची, कोकोनट, तिळी हे सगळं मिक्स असतं, म्हणून टेस्ट आणि सगळ्यात चांगलं, चांगली, भरपूर चांगली आहे.
याची टेस्ट त्याच्यापेक्षा जरा चांगली आहे. साधारण काय किलो बाजारात रेट सुरू आहे?
आता सध्याला 260 ते 240 रुपये किलो चालू आहे. हां, पिस्त्याचा.
अच्छा, कशाचा? माव्याचा, पिस्त्याचा 260 ते.
हां, आणि हा मिनिमम 160 रुपये किलो जातो किलोमध्ये.
ओके ओके, किलोमध्ये. ओके
आपण लूजमध्ये देतो, पण अजून पॅकेजिंग आहे आपलं ते, पॅकेजिंग आपण आता चालू करतोय लगेच.
बर. पूर्वी इंदोरला काहीतरी तुम्ही म्हणत होता.
हा, MPला होता आपला पहिले, मध्य प्रदेशला आपला कारखाना होता खरगोन या जिल्ह्यामध्ये.
अच्छा,
पहिले आपण तिथूनच सुरुवात केलेली आहे. मग आता ते 1-2 वर्ष झालं आपण इथं चालू केलं, नवीन डेव्हलप केलं.
म्हणजे हा नवीन प्लांट तुम्ही इकडे सुरू केलेला आहे.
हां, आम्ही स्टार्ट केलो आणि आम्हाला तुम्ही भेटलेत.
अच्छा,
आम्ही एक 6 महिने 8 महिने झाले असतील आम्हाला स्टार्ट करून, तेवढ्यामध्ये तुम्ही भेटलेत. तुम्ही आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती दिलीत, स्कीमबद्दल माहिती दिलीत.
म्हणजे शासनाच्या स्कीममुळे तुम्हाला थोडासा फायदा झाला.
परत हां, भरपूर भरपूर, थोडासा नाही सर, भरपूर असा फायदा झाला. कारण तुम्ही आम्हाला भेटलं असतं, आम्ही कदाचित ह्याचा विचारच नसता केला. म्हणजे डेव्हलपमेंट
सुरुवातीला किती टाकले होते याच्यामध्ये पैसे?
याच्यामध्ये 6-7 लाख रुपये, 8 लाख रुपये.
अच्छा, स्वतःचे एक 6-7 लाख रुपये टाकले, नंतर प्रशासनाच्या योजनेतनं मदत मिळाली, बँकेने सहकार्य केलं आणि मग तुमच्या उद्योगाला एक चालना मिळालेली आहे.
बरोबर, योजनेतून, बरोबर. हो, खूप खूप थोडं म्हणजे
ओके, थोडक्यात तुमचा प्रोजेक्ट आपण जाणून घेऊयात. नाव कसं म्हणले?
बळीराम.
बळीराम. बळीराम श्रीपतवाड आपल्या सोबत आहेत, तिसरे पार्टनर. ते थोडक्यात आपल्याला प्रोसिजर सांगतील की हे कशी प्रोसिजर चालते.
ओके, नमस्कार, माझं नाव बळीराम आहे. जर आपण प्रोडक्टविषयीच्या प्रोसेसबद्दल जर माहिती घ्यायचं झालं तर रॉ मटेरियल पण सुरुवातीला रॉ आपल्याकडे दोन टाईपचे रस्क बनवले जाते.
रॉ मटेरियल पासून थोडक्यात सांगा.
एक होल व्हीटपासून बनवले जाते आणि दुसरं मैद्यापासून बनवले जाते. जर जे तुम्ही प्रोडक्ट पाहता, हे सध्या माझ्याकडे आहे ना मैद्याचे आणि होल व्हीटचे प्रोडक्ट आहेत. सुरुवातीला आपल्याकडे रॉ मटेरियलमध्ये लागलं आपलं पाहता की मैदा आहे आपल्याकडे, सुजी आहे, आपलं घी आहे, त्याच्यानंतर तेल आहे, साखर आहे, तीळ आहे, असे म्हणजे हे रॉ मटेरियल लागते.
साखर वगैरे,
याच्यामध्ये मी थोडंच थांबवतो तुम्हाला. तुमचा लास्ट टाइम मी जेव्हा बोललो होतो आपल्याशी, व्हीटवरती जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे तुमचं, म्हणजे मैदा कमी करून तुम्ही
यस,
मैदा कमी करा
आता जर मार्केटमध्ये पाहिलं तर मोस्टली आहे ना 99% लोक आहे ना फक्त मैद्यापासून प्रोडक्ट बनवतात. तर आमचा लोकांना हेल्दी प्रोडक्ट देण्याचा हा एक प्रयास आहे या प्रोजेक्ट माध्यमातून. तर आम्ही तो सक्सेस पण केलेला आहे. आपल्याकडे जर पाहिले असता तर हा प्रोडक्ट B2C आम्ही हा लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये होल व्हीटचा पूर्णपणे आम्ही माल देतो. आता आपण मशीनबद्दल जाणून घेऊया. तर ही आमची आहे डफ डिवायडर मशीन.
सुरुवात कुठून होते? म्हणजे तुम्ही
हा, सुरुवात
तिथून तिथून.
हां
आपली होते डफ हा मिक्सर, डफ मिक्सर पासून सुरुवात होते.
डफमधून तिकडून.
तर डफ मिक्सर हे अशा पद्धतीचे मिक्सर आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये दुसरे टोस्ट पाहता तर त्याला असे मिक्सर नाही चालत, त्याला स्पायलर चालतो.
बर, हो, स्पायलर चालू.
हा दुसरा ओके, हा डफ किनेडर म्हणतात ते.
अच्छा,
त्याच्यानंतर याच्यानंतर इथून जो आटा येतो तर हा डिवायडर मध्ये येतो. हा डिवायडर पाहिला तर याची कॅपॅसिटी आहे 80 किलोची कॅपॅसिटी आहे ॲट अ टाइमला.
ओके
पण 80 किलो आपल्याला आहे त्या तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे डफ, तुम्हाला ज्या रेंजमध्ये पाहिजे त्या डफ आपलं काटून देतो. इथून काटल्यानंतर आपलं सेकंड मशीन आहे, हे राऊंडर मशीन बोलतात याला, डफ राऊंडर मशीन.
ओके,
ही पूर्णपणे त्या गोळ्याला डफला आहे ना गोल करतं.
गोल गोल करणार.
गोल केल्यानंतर हा कन्व्हेनर मध्ये येतो. कन्व्हेअर मधून आपल्याला इथून जे जाईल तर या मशीन मध्ये येईल. याला म्हणतात moulding machine, duff moulding machine.
Okay,
Duff moulding मधून पूर्णपणे इथे येईल, इथे ट्रे लावल्या जाईल, ऑटोमॅटिक इथे ट्रे मध्ये जाईल आणि इथून डायरेक्ट आपल्या अशा ट्रॉलीमध्ये जाईल.
ट्रॉलीमध्ये क्लोज.
झूम करा.
वाटल्यास तुम्ही ट्रॉली बघू शकता, तिकडे आम्ही हे ठेवलेलं आहे झाकून आपण.
तिथून मग आपण ओव्हनमध्ये,
हां, जेव्हा ही याच्यावर प्रोसेस होईल,
अच्छा, म्हणजे तिथून परत
याच्यावर प्रोसेस होऊन आपल्या ओव्हनमध्ये जाईल.
पाठीमागे ओव्हन दिसतोय, ओव्हनमध्ये तो जाईल आणि ओव्हन मधून परत मग तो फायनल फिनिश प्रोडक्ट होईल.
हां, बाहेर येईल. बाहेर आल्यानंतर त्याला थंड केल्या जाईल. थंड केल्यानंतर नंतर कटिंग मशीनकडे जाईल तो.
अच्छा, तो कटिंगकडे जाईल.
हां, कटिंग मशीनकडे गेल्यानंतर कटिंग झाली, कटिंग झाल्यानंतर त्याला लेईंग मशीन आहे. लेईंग मशीनमध्ये, हां, ती लेईंग मशीन आहे.
बाहेरच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला
ओके, पॉज.
बस.
हे बघा, ही आपली लेईंग मशीन आहे. जेव्हा ओव्हनमधून आपलं कटिंग केल्यानंतर माल या लेईंग मशीन इथे अशा टाईपचा पत्रा ठेवला जातो.
आणि त्याच्यातून ते कटिंग होतं परत.
हो, कटिंग नाही, कटिंग आपण कटिंग इथे ठेवल्या जातो, कटिंग मटेरियल हे ऑटोमॅटिक तिकडून प्रोडक्टिव्हिटी आपल्याला ट्रेमध्ये लेईंग होत ट्रॉलीमध्ये जातो.
अच्छा, कटिंग परत. ओके ओके. अशा पद्धतीने हे जो मटेरियल समोर दिसतंय हे थोडक्यात तयार होतं.
हो,
हे थोडक्यात असं तयार होतं. हे लूज माल आहे, ह्या पॅकिंग टोस्ट आहे.
टोस्ट दाखवा, पॅकिंग टोस्ट दाखवा तेवढं.
अशा पद्धतीनं
पॅकिंग.
ते पाहू शकता.
हे अशा पद्धतीनं याच्यामध्ये तयार होतं. आणि आपण आता बॉक्समध्ये पॉज करा, आपण तिथे बॉक्समध्ये बघूया. आणि आपण बघ, हा स्टार्ट.
आपण तिथून लेईंग केल्यानंतर आहे ना रोस्टिंग होणार. रोस्टिंग केल्यानंतर असं पॅकेजिंगमध्ये B2B साठी अशी मोठी आपण 6 किलोची पॅकेजिंग करतो.
अच्छा, 6 किलोची ही आता साधारण याची काय कॉस्ट आहे?
पॅकेजिंग करतो. याची साधारण कॉस्ट आहे ना, आपण 120 रुपये प्रमाणे आपण ही B2B देतो लोकांना.
अच्छा, B2B लोकांना देतात.
हा,
आणि बाहेर मग मार्केटला 160 170 रुपयाला ते विकले जातात.
विकल्या जाते ती.
हा रेग्युलर तुमचा
रेग्युलरमध्ये आहे.
रेग्युलर आपला प्रीमियम रोस्टेड टोस्ट, हा स्पेशल रोस्टेड टोस्ट.
रेग्युलर आणि हा प्रीमियम आहे, हा रोस्टेड. अच्छा, ठीक आहे. मित्र हो, तर आपण बघितलं की सुरुवात केली एकदा की त्याच्यापासून एक वटवृक्ष जसा होतो त्या पद्धतीनं यांनी माय बेकरीने काम केलेलं आहे. पंतप्रधान मोदी साहेबांचे आत्मनिर्भर भारत आणि फूड बास्केट बघण्याचं जे स्वप्न आपण भारतामध्ये बघत आहोत, प्रत्येकाच्या डायनिंग टेबलवरती एक आपली एक टोस्ट असली पाहिजे, म्हणजे जगातल्या डायनिंग टेबलमध्ये आपले एक काहीतरी पदार्थ असला पाहिजे, ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेला धरून आपण खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर भारताच्या दिशेने पुढे प्रवासाला सुरुवात केलेली आहे. माय बेकरीला आपल्या सगळ्या टीमतर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा देऊयात आणि आज इथंच थांबूया. बेकरी व्यवसाय तुम्हाला कसा वाटला आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करू शकता. आमचा नंबर आहे 9922100849. मी तेजोमय घाटगे आणि आमच्या टीम आहेत ज्यांना तुम्ही थेट कॉल करू शकता 9130601818 आणि 9130701818. लीना मॅडम आणि अनुराधा मॅडम तुम्हाला गाईड करू शकतील आणि तुमचे बेसिक प्रश्न त्यांना विचारू शकता. आणि काही लागलं तर माझाही नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. कृषी विभागाचे काही अनुदान असेल, बँकेचे कर्ज असेल किंवा काही मशिनरीसाठी हँड होल्डिंग सपोर्ट असेल, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.